दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भगूर नगराध्यक्ष आणि नगरसेवकांच्या प्रचारासाठी शिवसेनेचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा आज छत्रपती शिवाजी महाराज चौकात पार पडली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विक्रम सोनवणे आणि प्रकाश सुराणा यांनी केले. शिवसेना भगूर शहर शाखेच्या वतीने आयोजित या सभेची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज तसेच स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादनाने करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, उपनेते विजयआप्पा करंजकर, संपर्क प्रमुख राजू अण्णा लवटे, माजी तहसीलदार राजश्री अहिराव, शिवाजी भोर तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार अनिताताई करंजकर आणि शिवसेनेचे सर्व उमेदवार उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले, मी मुख्यमंत्री असताना लोक कल्याणाच्या विविध योजना राबवल्या. लाडकी बहीण योजना, मुलींना मोफत शिक्षण, महिलांना पन्नास टक्के प्रवास सवलत, ज्येष्ठ नागरिक योजना अशा अनेक योजना जनतेसाठी चालू आहेत. पुढील काळातही भगूर नगरपालिकेच्या विकासासाठी एक पैसाही कमी पडू देणार नाही, हा माझा शब्द आहे.
लाडकी बहीण अनिता ताईला विजयी करण्याचा पक्का आहे ना, संकल्प घेतलाय ना, एकवीस झिरो. आणि त्यामुळे मला वाटतं की या ठिकाणी आप्पा करंजकर यांनी जे केलेलं गेले अनेक वर्षांचं काम काम बोलतोय. येताना बघितले रस्ते कॉन्क्रीटचे केले. एक नगरपालिका छोटी आणि या छोट्या नगरपालिकेमध्ये कॉन्क्रीटचे रस्ते, मी बऱ्याच वर्षापूर्वी आलो होतो आप्पा, बऱ्याच वर्षापूर्वी मी आलो होतो एकदा एकदा, आणि आपण ते स्वातंत्र्यवीरांचं स्मारक बघितलं, त्यांचं घर बघितलं आणि तेव्हा रस्ते कॉन्क्रीटचे झाले होते. आणि म्हणून विकासाला चालना देणारं हे भगूर आहे. भगूर म्हटलं की आठवतो देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा काळ, स्मरण होते महान स्वातंत्र्य सैनिक स्वातंत्र्यवीर सावरकरांचं. त्यांना आपण नम्र अभि अभिवादन केलेलं आहे.
सावरकर म्हणजे राष्ट्रभक्ती, देशभक्ती.
या दरम्यान शिवसेना भगूर शहर शाखेचे ज्येष्ठ कार्यकर्ते मधुसूदन गायकवाड यांनी सांगितले की भगूर शहराच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेना कटिबद्ध आहे. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेली कामे आता मार्गी लागतील. उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या नेतृत्वात भगूर शहराचा विकास वेगाने होईल असा आम्हाला पूर्ण विश्वास असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं.
शक्यता नाकारता येत नाही. त्याचं कारण आता त्यांच्याकडचे मुद्दे संपलेले आहेत, त्यांच्याकडे मुळात मुद्देच नाही आणि त्यामुळं या शहरामध्ये, या पंचक्रोशीतील, केवळ भगूर शहरातीलच नाही तर या पंचक्रोशीतील सर्वसामान्य जनतेच्या सामाजिक असतील, कौटुंबिक असतील, अनेक समस्यांचं समाधानपूर्वक निराकरण ज्या नेतृत्वानं आज तागायत केलं त्या नेतृत्वाला या पंचक्रोशीनं स्वीकारलेलं आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा तुमच्या लक्षात आणून देतो मुद्दा, निवडणुका येतील जातील, सत्ता येईल जाईल, परंतु तुमच्या आमच्या ज्या सर्वसामान्य समस्या आहेत त्या समस्यांसाठी वेळ देऊन आणि त्या समस्या समूळ नष्ट कशा करता येतील याच्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न करणारा तुमच्या हक्काचा माणूस जर तुम्हाला त्यांचे हात बळकट करायचे असतील आणखी तर निश्चितपणे या निवडणुकीमध्ये एकवीस झिरो केल्याशिवाय आपल्याला थांबून चालणार नाहीये.
या कार्यक्रमात शिवसेनेचे कार्यकर्ते आणि भगूर परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सभेच्या पार्श्वभूमीवर सुरक्षेची व्यापक व्यवस्था करण्यात आली होती. देवळाली police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक श्रीनिवास देशमुख, Nashik रोडचे निरीक्षक जितेंद्र सपकाळ आणि उपनगर police स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक जयवंत शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. भास्कर साळवे, दक्ष न्यूज, Nashik.